मधल्या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विरोधी पक्ष नेते होते. मला वाटतं त्या जागी आमचे बबनराव लोणीकर झाले असते तर आज अशा प्रकारे या मॅडमना म्हणजे सुफला फाउंडेशनच्या माध्यमातून परतूरच्या नगर परिषदमध्ये न्याय मागण्याचं चार्ज पण द्यायची गरज पडली नसते. बबनराव लोणीकर खूप आक्रमक आहे, खूप धाडसी, खूप प्रभावी माणसं आहे, पण त्यांच्या भागामध्ये असा प्रकार घोटाळा होतो. मला तर असं वाटतं या सगळ्या प्रकरणामागं सीओची चौकशी करायला पाहिजे आणि वरिष्ठ अधिकारी सुद्धा चौकशी करायला पाहिजे. भ्रष्टाचाराला कोणालाही मागं नाही टाकायला पाहिजे. कारण मध्यंतरी परतूरमध्ये काही व्यापाऱ्याला पोलीस लोकांकडून पोलीस लोकांच्या पोलीस लोकांनी सपोर्ट केला, पण काही लोकांना ते त्रासदायक धमकी द्यायला गेलं, तेव्हा ते प्रकरण बबनराव लोणीकर विधानसभेत गाजू म्हटलं होतं. आणि मग एक सर्वसामान्य माणूस जगू शकतं कसं हो? पत्रकारांच्याच कुटुंबाला त्रास होत असेल, उद्या जर पत्रकारांनी जर आत्महत्या केल्या, उद्या राज्य कसं काय चालणार? एकदम पत्रकारांना जनतेचा नायक आहे शेवटी, आणखी पत्रकार.